आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जर आपण प्लेन एरियाचा जर विचार कराल तर तिकडे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात होण्याची शक्यता आहे आणि विदर्भामध्ये चार ते पाच तारखेपासून हलक्या ते चार ते पाच तारखेपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आणि येणारे चार ते पाच दिवस पुणे जिल्ह्याचे जे घाटमाथे आहेत तिकडे मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला दिसून येते. ओके, आता महाराष्ट्राची जर परिस्थिती बघाल तर कोकणामध्ये काही ठिकाणी रेड अलर्ट दिला गेलेला आहे आणि घाटमाथ्यांवर सुद्धा रेड अलर्ट आजच्यासाठी आहे. उद्यापासून घाटमाथ्यांवर ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. मुसळधार पावसाची शक्यता येणारे चार ते पाच दिवस घाटमाथे त्याचबरोबर कोकण किनारपट्टीवर असण्याची शक्यता आहे. जर आपण प्लेन एरियाचा जर विचार कराल तर तिकडे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात होण्याची शक्यता आहे आणि विदर्भामध्ये चार ते पाच तारखेपासून हलक्या ते चार ते पाच तारखेपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आणि त्यानंतर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. जूनचा जर विचार कराल तर पूर्ण भारतामध्ये एकशे नऊ टक्के सरासरीचे एकशे नऊ टक्के इतका पाऊस झालेला दिसून आला आहे. आणि महाराष्ट्राचा जर विचार कराल तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त झालेला आहे, परंतु मराठवाडा आणि विदर्भामध्ये तो सरासरीपेक्षा कमी होता. पण मागच्या एका आठवड्यामधून पासून आपण बघतोय की महाराष्ट्रातील सर्वच ठिकाणी हल म्हणजे चांगल्या प्रकारे पाऊस होताना दिसतोय. त्याची ऑफकोर्स त्याची तीव्रता जी आहे ती कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर जास्त असते आणि त्यानंतर जो प्लेन एरिया आहे मध्य महाराष्ट्र किंवा मराठवाडाचा तिकडे पाऊस कमी असतो, कारण तो एरिया हा पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये मोडतो. मागच्या महिन्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये कमी पाऊस होण्याचे कारण म्हणजे एकतर जे कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार झाले होते ते सगळे उत्तर पश्चिम दिशेने पुढे गेले आणि त्यामुळे त्या ठिकाणी जो विदर्भाचा किंवा मराठवाड्याचा भाग आहे तिकडे जास्त पाऊस पडला नाही. तर कसं असतं की ज्यावेळी एखादं लो प्रेशर सिस्टम किंवा कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार होतं आणि ते जर विदर्भ आणि मराठवाड्याच्या रिजनवरून जर ते पुढे सरकत असेल तर अशा वेळी चांगला पाऊस आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये बघायला दिसून येतो. पण तसं काही परिस्थिती निर्माण झाली नाही आणि जरी मान्सूनचे वारे सक्रिय असले तरी जो काही पाऊस पडला तो कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर पडला आणि पर्जन्य छायेचा जो प्रदेश होता तो तिथं इतका जास्त पाऊस पडलेला दिसून आलेला नाही आपल्याला मराठवाडा आणि विदर्भामध्ये. परंतु मागच्या आठवड्यामध्ये आपण बघतोय की चांगल्या पावसाची हजेरी मराठवाडा आणि विदर्भामध्ये दिसून आलेली आहे. पुणे जिल्ह्यासाठी पण प्लेन एरियात जर विचार केला तर तिकडे हलक्या ते मध्यम स्वरूपाचाच पाऊस येणारे पाच ते सात दिवस पडण्याची शक्यता आहे. आणि येणारे चार ते पाच दिवस पुणे जिल्ह्याचे जे घाटमाथे आहेत तिकडे मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला दिसून येते. आणि त्यानंतरचे दोन ते तीन आठवड्यांचा जर विचार कराल तर पाऊस येणाऱ्या एक आठवड्यानंतर थोडासा कमी होताना दिसतोय, त्याची तीव्रता कमी होताना दिसते. आणि पूर्ण महिन्याचा जर विचार कराल तर पूर्ण भारतासाठी आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा जुलै महिन्यामध्ये पाऊस हा समाधानकारक राहील किंवा तो सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. बहुतांश महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी ज्या खरीपाच्या पेरण्या आहेत त्या झालेल्या दिसून येत आहेत. तर आता जी काही पिकं आहेत त्यांना त्या कृषीविषयक सल्ला जे आहे पिकांविषयीचा तो ते घेऊ शकतात. त्याचबरोबर मेघदूत नावाचं I am डीचं ॲप आहे ज्यामध्ये हवामानाच्या अंदाजाबरोबरच कृषीविषयक सल्ला सुद्धा दिला जातो. ते सुद्धा ते बघू शकतात की आता जी त्यांची पिकांची स्थिती आहे त्यावर त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे, त्या सगळी माहिती त्यांना मेघदूत ॲपमधून सुद्धा मिळू शकते. आणि ते आणि ऑफकोर्स कृषी विषयक सल्ला जो आहे तो त्यांनी तिथं बघितला पाहिजे. ओके, या वर्षीचा जर मान्सून बघाल तर तो त्याच्या जी वेळ आहे म्हणजे त्याचे जे नॉर्मल डेट आहे त्यापेक्षा काही दिवस आधीच आला असं पण आपण असं आपण बघितलंय. तर त्याला वेगवेगळी कारणं आहेत. जसं मी आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण बघितलं होतं की लो प्रेशर सिस्टम्स किंवा दोन कमी दाबाचे क्षेत्र जे आहे ते एक अरबी समुद्रामध्ये आणि एक बंगालच्या उपसागरामध्ये मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला तयार होताना दिसून आले. आणि त्याचबरोबर मान्सूनचे वारे सुद्धा सक्रिय झाले होते. या दोन मुख्य कारणांमुळे मान्सूनचा पाऊस त्याच्या वेळेच्या आधीच आला आणि मेमध्ये त्याच्या सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडलेला आपल्याला दिसून आलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.